कारण जेव्हा माझा मुलगा नर्सरीमध्ये होता आणि असताना डाळ भाजी शाळेमध्ये जायचं होतं त्याला सकाळी आणि ते डाळ भाजी करायची होती. त्याची मम्मी म्हणते, बेटा जा ते डाळ घोटणी घेऊन ये. लहानसा तो 2.5-2.75 वर्षाचा, त्याला डाळ घोटणी समजली नाही. तो गेला टोपल्यापर्यंत त्या भांड्याच्या मम्मीकडे आला, म्हणते मम्मी मला डाळ घोटणी दिसली नाही. मम्मी उठली आणि ते डाळ घोटणी घेतली आणि आली स्वयंपाक किचनमध्ये आणि म्हणते, हे काय भोटण्या, तुला डाळ घोटणी दिसली नाही? परीक्षेची वेळ आली, मी विनंती करीत होतो, अरे म्हटलं अशी बोलत नको जाऊ, भगवान आहे, कधी शब्द पकडून घेईल. आणि परमेश्वराने शब्द पकडला, शब्द पकडला. मी नागपूरला निघून गेलो आणि त्याची आंघोळ झाली आणि त्यांनी रडणं चालू केलं. म्हणते मम्मी मला काही दिसून राहिलं नाही. आली परीक्षेची घडी, काय म्हणते मम्मी मला काही दिसून राहिले नाही. तिला तेलाची बॉटल दाखवते, सर्व दाखवते, पण तो रडणं चालू. आणि परीक्षा अशा वेळेस आली की मासिक पाळी, बाबाला कापूर अगरबत्ती लावू शकत नाही, माफी मागू शकत नाही, कशी वेळ आली. मग भगवान आमच्या जवळ कसा उभा होईल? जेव्हा आमचं ध्येय मजबूत राहील आणि आम्हाला विश्वास राहील की आमच्या जवळ आमचा भगवान आहे. चाहे आपली मुलगी असो, चाहे अनेकाची मुलगी असो, चाहे सेवकाच्या घरी आली तरी तिला शिकवण, आणि आपली मुलगी दुसऱ्याच्या घरी गेली तरी तिला शिकवण पाहिजे बाबाच्या तत्वशब्द नियमाची. कारण आपण बाबाचे सेवक आहोत. आमच्याही बहिणीची परीक्षा झाली, 6 वर्ष मुलबाळ झाले नाही. आमचे जवळ म्हणजे दुसरं लग्न करतो, करा, भगवान आहे करता करविता. मार्गदर्शकाकडे गेलो, म्हटलं काकाजी मी कार्य माझ्या बहिणीसाठी करू शकतो का? मार्गदर्शकाचे शब्द निघाले, अरे म्हणजे तुझा अधिकार नाही, तुझ्या आई वडिलाचा अधिकार आहे. आणि जेव्हा ध्येय आपण बोलतो, ध्येयाने जेव्हा बोलतो तेव्हा तो परमेश्वर ऐकतो की नाही हा काहीतरी करून राहिला. तर ते शब्द मार्गदर्शकापर्यंत सुटले आणि तो महिना माझ्या बहिणीला राहिला. तर तो अनुभव असा आला की ते लोक, कारण सेवकाची माझी सेवकीन माझी बहीण अनेकामध्ये दिली, ते लोक अनेकवाल्याकडे नेत होते, म्हणजे जादूटोणेवाल्याकडे, तांदडीवाल्याकडे. तो तांदडीवाला तांदडी मांडली आणि मांडल्यानंतर तिला समोर बसवलं. तो तांदळीवाला इथे बसला, तिला पाटावर बसवलं, मधामध्ये ते काहीतरी मांडलं त्यांचे काय आहे ते, त्याच्यावर दिवा लावला, ते नारळ काय आहे ते ठेवलं असेल त्याने. आणि तो त्या ज्योतामध्ये बघून राहिला की दुःख. तर त्या ज्योतामध्ये जेव्हा तिच्या पाठीमागं माझ्या बहिणीच्या, म्हणजे तो तांदळीवाला का म्हणते, बाई तुझ्या पाठीमागं कोण आहे? ही बघ, माझ्या पाठीमागं कोणीच नाही. नाही बाई म्हणजे तुझ्या पाठीमागं पांढरे शुभ्र कपडे टोपी घालून कोणीतरी बसलेला आहे. तर बाबा म्हणजे म्हणण्याचे तात्पर्य असं आहे की बाबा अनेकाच्या घरी आपली शेवटी मुलगी गेली तरीही भगवान तिच्या सोबत राहतो, हे तिला जाणीव करून द्यायची आहे की नाही, माझ्या भगवान माझ्या सोबत आहे, तिला जाणीव होती. म्हणून कारण आम्ही प्रत्येकदा कार्यक्रमात जाण्याची आमची जास्ती आवड असते, आमची इच्छा पहिल्यापासूनच आहे. जिथे बी भगवत कार्य आहे, कुठेही असो, परमेश्वराचे कार्य आम्हाला करायचे आहे जीवनभर, वेळ कशीही असो वेळ काढून, कारण शेती मीही करतो, पण परमेश्वराचे कार्य करण्याची जी आवड आहे ते आवड जेव्हा आपल्याला निर्माण होईल तेव्हा आपलं कुटुंब चांगलं होईल आणि आपलं ध्येय मजबूत होईल. तर ते कार्यक्रमात जात होती, त्यामुळे तिच्या म्हणजे बाबा स्वयं तिच्या सोबत होते. 6 वर्षानंतर तिला मुलगी झाली, परमेश्वरी कार्य घडले. आज अनेकात असताना आज ते मार्गात आहे. तर बाबांनी जे कृपा प्राप्त केली त्या कृपेमुळे आम्हाला सुख समाधान मिळेल. तर जेव्हा माझी पत्नी मुलाला दिसत नव्हतं, बाबाला कापूर अगरबत्ती लावू शकत नव्हतो, चौथा दिवस मासिक पाळीचा, मग माफी मागायची कशी? आणि आमचे मार्गदर्शक राऊत गुरुजी फोन करू शकत नाही, कारण कडक काम नाही म्हणजे नाही अशी वेळ आहे. तर भगवंताला जवळ ध्येय मजबूत केलं आणि बाबाच्या प्रतिमे, भगवंताच्या प्रतिमेसमोर उभी राहिली आणि उभी राहूनच परमेश्वराला माफी मागितली, हे भगवान बाबा हनुमानजी, मी माझ्या मुलाला वाईट शब्दात बोलली याची मला क्षमा करा, मी या समोर माझ्या मुलाला वाईट शब्दात बोलणार नाही, असं मी सत्यवचन देतो. आणि परमेश्वराला वचन दिलं आणि त्याला दिसायला लागलं. तर कशी बाबांची कृपा. म्हणून चर्चा बैठकीमध्ये जाणं आवश्यक आहे, कारण जेव्हा आम्ही चर्चा बैठकीमध्ये जाऊ तेव्हा आमचे अनुभव, आमचा आत्मविश्वास वाढवेल आणि आमच्या हाताने चुका झाल्या असेल त्या चुकीची सोडवणूकही इथेच होईल. म्हणून भगवत कार्य कसं करता येईल ते करण्याचा प्रयत्न करा आणि प्रत्येकाने बाबांनी दिलेले आदेश, कारण त्या यमाला घाम फुटला, आम्हालाही बाबांच्या कृपेचा विचार करायचा आहे. आमच्या बाबांनी जे तत्व शब्द नियम दिले आहे त्या तत्व शब्द नियमाने आम्हाला चालण्याचा प्रयत्न करा. मीही प्रयत्न करीन, बाबांच्या आदेशाचे पालन तुम्हीही करण्याचा प्रयत्न करा, मीही पाळण्याचा प्रयत्न करीन. एवढे बोलून माझे शब्द पूर्ण करतो. सर्वांना माझा नमस्कार.